आम्ही आज वनभोजनला आमच्या नदीवर चाललोय. तू काय घेतलंय रे?
मी चटई आणि लाकूड.
हा तनिष्का, तू काय घेतलंय?
मी चिकन घेतले, मेन वस्तू.
कांदा वगैरे, कांदा टमाटर वगैरे सगळं, भाजी वगैरे,
राईस, कुकर, भांडी, सोबत.
कुकर, भांडी. वहिनी तुम्ही काय घेतलंय? आलात कुठून, जाणार कुठे? अशा तऱ्हेने आमची गँग आज नदीवर वनभोजन करायला चाललेली आहे. एक वेगळा अनुभव यांना. शहरी भागात जीवन जगत असल्यामुळे यांना आजकाल वनभोजन वगैरे हा काय प्रकार माहीत नाही. वनभोजनसाठी तेजपत्ता, तेजस्विनी मस्के, तुम्ही तेजपत्त्याची पानं घ्या आपल्याला.
मस्के मार.
हा,
सगळे हे दोन्ही पण झाड.
असा एक आपल्याला आपल्या भारत देशाला काय बोलायचे, सोने की चिडिया, कारण की मसाल्याचं उत्पन्न आपल्या देशात भरपूर होतं. आणि ह्या तेजस्विनी पवार आता करतायत दालचिनीची पानं फ्रीमध्ये आहेत. आणि प्रसाद सावंत तिकडून आलेले आहेत कॅन घेऊन. आमच्या पोरींना प्युअर पाणी पाहिजे. प्रसाद सावंत कांदा कटिंग करतायत. तेजस्विनी पवार ह्या सगळ्यात पृथ्वीवरची महाग वस्तू सोलत आहेत. आमच्या पुण्यावरनं वहिनी आल्यात, किचनच्या त्या प्रवारी आहेत. त्यांनी आता मस्त चूल बनवले. इकडे छकुली आणि आर्या आणि रिया. अशा प्रकारे वनभोजनाचा कार्यक्रम. ओमकार मोरे आलेत पाण्याचा कंटेनर घेऊन.
मी घेऊन आलो पाण्याचा.
बघितलं,
इकडे फिशिंग चालू आहे.
तू उठ ना.
ए पकडला.
अरे ब्लॉगर कुठे आहे? पकडला का?
हा थांब, असंच बघ.
काका द्या ना. मी नाही हर्षल, माझा फोटो काढा.
नाही नाही, चप्पल घाल.
नाही नाही नाही, मी नाही, मी नाही.
चप्पल मी प्रेमाने सांगतो ना, मग कोणामुळे सकाळी
हर्षिला, हर्षिला.
भाजणार आग आहे ना खाली, उचलून टाक ना जराशे लाकडं ह्या साईडनी पण, दोन्ही बाजून होते दिसतो. नको नको नको, तुझा तुझा हात अर्धाशीच आहे ना तुझा.
ती मनापासून नाही बनवणार, नको बनवणार.
कसं वाटतंय वनभोजन? हा तनिष्का कशी आहे मॅगी?
मस्त.
प्रसाद काका मॅगी कशी आहेत?
एक नंबर.
तनिष्काचे काका आलेत प्रसाद, आणि वहिनी स्पेशली पुण्यावरून आलेत आमच्या बुडबुड्यात वनभोजन करायला. ओमकार मोरे तिकडे आहेत, गडावर बसलेत.
काय झालं?
वा, मस्तच.
तुमच्या हिशोबाने बनवा, यांच्या भरोश्यावर राहू नका.
जास्त पातळ पण नको, मग ते मजा नाही येणार.
नको नको, ते भातावरती मध्ये असं हे. हा,
भाकर बिकरं तुम्हाला खायचं नाही, भात आणि तेच खायचंय.
तसंच कुकरला सिटी येते उठा.
ज्याला खायचं तर खाईल.
हा काढ, गुंडळ त्याला.
इकडे इकडे सगळे
वनभोजन आहे नदीवर स्पेशल.
इकडे इकडे इकडे.
ए थांब रे, मा टावेल घेऊ दे.
मडकं?
उठायचंय, उठायचंय, उठायचंय.
ए प्रसाद.
रिया, तू प्लीज माझ्या पुढे नको राहूस.
दोन गोष्टी.